लय नुकसान झालंय बरं का या मशीननी, लय बाजरी पडली खाली.
त्यामुळे तुम्हाला म्हटलं होतं मशीन नका लावू म्हणून.
मग हे उन्हाचं कोण करणार होतं?
एवढं.
हा लिहून लागत आहे यांना. अरे व्याजाचे पैसे कवा टाकणार?
अहो देतो की सावकार पैसे तुम्हाला.
अहो काय तुमचं लाख रुपये तर मुद्दल होती आणि दहा दिवसासाठी घेतलं होतं आमच्याकडे, आणि झालं किती सांग हिशोब त्यांना.
तीन महिने झाले पैसे दिले नाहीत, नव्वद हजार रुपये झाले तुमचे.
अहो मग पिकच नव्हतं, कुठून देणार पैसे मी तरी? देतो तुम्हाला पैसे.
आणि दहा दिवसाच्या ह्याच्यावर पैसे घेतले सावकार देणं.
हे बघ, पिका बिकाचं मला काय माहिती नाही, पैसे नेलते ना तू. हा हे पिका बिकाच्या भरोश्यावर नेतो का तू? असला असतंय का? अरे देताना तर मस्त छाती टोकून म्हणतोय असं देईन आणि तसं देईन, आता ही कारण सांगतोय. कवा पैसे देतोय बोल.
अहो देतो ना पैसे तुम्हाला.
अरे काय देतो? हा एवढी बाजरी झाली, एक काम कर, ही सगळी बाजरी विक आणि माझे पैसे टाक.
अहो झालं तर काय सात आठ गोण्या तेवढं खायलाच लागत ना आम्हाला, आम्ही खाऊ तरी काय मग बाजरी विकल्यावर.
अरे तू तिकडे गु का खाईना, मला काय करायचंय, माझे पैसे टाक.
मग काय
अहो असं बोलतात का कुठं?
असं बोलतात का म्हणजे? अरे पैसे घेताना लय गोड वाटतं तुम्हाला, आणि द्यायची आल्यावर सावकार वाईट आहे, सावकार नालायक आहे. अहो सावकार देव माणूस आहे म्हणून मदत करतोय, तुम्ही लाजा सोडले का रे? हा
अहो एक काम करा ना मग, दोन रुपये टक्क्याला लावा, तुम्ही एवढी टक्केवारी असते का कुठं लावायची?
हा
एवढे म्हणजे घेताना कळले नाही तो ह्याला, लय आयटीत बोलत होता घेताना तर.
हा मग हा घेताना तोंड वरून करून बोलला, आता आता जमतंय का? या बघा, नाही तर सरळ ना नवरा बायको आमच्या इथं कामाला राहा. हा शेण काढा नाही तर काही करा, माझी रोजंदारी फिटन आणि तुमचे पैसे फिटत्यान तेव्हा फिटत्यान.
हे जमतंय राईट.
हा
अहो देतो तुमचे पैसे, पर तुम्ही डायरेक्ट ह्याच्यावर येताय राव, कसं ते करायचं?
पैसे असते तर आम्ही दिले नसते का हो? आता होऊपर्यंत तर थांबा ना.
बोललीच मधी बोललीच, बाई माणूस मधी बोललेला आपल्याला अजिबात आवडत नाही.
बरं सावकार मी काय म्हणतोय, बाकीच जाऊ दे तिकडं, हे पैसे कधी देणार आहे ते बघा.
हा ते पैशाचं सांगा.
अहो देतो तुम्हाला पैसे, थांबा दोन चार दिवस.
अरे दोन चार दिवस काय दोन चार दिवस तुझा म्हणजे ना पार लाज आबरू सोडली बा तू. हा अरे तुला नाही निदान घरच्यांना तरी आहे का नाही? हा ए सांग की नवऱ्याला तुझ्या.
आता ते सांगतातच ना, आमच्याकडे असते तर आम्ही लगेच देऊन टाकू. थोडे दिवस थांबा, मग सगळे पैसे मिटून टाकू तुमचे.
आईला हे चांगलं कैचीत पकडल्यागत झाले राव आम्हाला, काय करावं तेच कळाना.
बाय बायको पण लय त्वऱ्यात बोलत
हा पैसे तर नाही खिशात आणि रुबाबी एवढा तुमचा.
अहो नाही रे बाबा आमचं काय, देतो तुम्हाला पैसे, दोन चार दिवस थांबा, करतो काहीतरी.
तीन दिवसात पैसे नाही ना दिले तुला घरात घुसून आणीन. हे बघ, तीन दिवसात जर माझे पैसे नाही आले तुझ्या घरात घुसून पैसे घेईन, घरातली भांडी कुंडी वाढून देईन, पार पत्र काढून देईन आणि तू तुझ्या किडण्या काढून देईन.
सगळं घेऊन जाऊ.
आणि या बघा या बघा या बघा हे काय अरे बायकोच्या गाड्या सोनं घालायला पैसे आहेत तुला, पण आमचे द्यायला नाही. हा
अहो देतो सावकार तुमचे पैसे.
काय देतो काय? घरी बायकांना सोनं करताय तुम्ही, पण सावकार हा आहे का हातात काय आहे? अरे एक एक अंगठ्या असल्या लोकांमुळे काय लागल्या.
काय ते मग आता
हा
अहो खोटं घालतोय बघितलं, ती पण खोटंच त्याच्या गाड्यात.
हम्म.
चमकाय तर लागलं एवढं.
अरे वावरात पडलं तर हातात शोधन, खोट आहे काय? हा जाऊ दे मरू दे.
हा
अरे ज्यांनी लाजच सोडले त्यांना बोलून काय उपयोग आहे? तीन दिवस तीन दिवसात पैसे नाही आले ना त्या घरात घुसून गोंधळ घालीन.
हा
किती आराडला वराडला तुला ठोकीन, सावकार म्हणतात मला. बाई माणूस मधी नवय बोललं बाई, हा परत सांगून ठेवतोय.
चला सावकार, चला.
चल पुढे डेंगळे.
अहो कसलं बोलून गेल्या हा तडा तडा.
काय आता पैसे घेतले म्हणलं काय आता बोलणार नाही तर काय.
हम्म काय
आता गायांसाठी घेतलं ते काय, मी ते काय उडवाय घेतले पैसे तेव्हा.
पण आता कसे द्यायचे या माणसाला पैसे? नाही दिले तर बघितलं का धमकी देऊन गेलाय.
करतो काय तरी आता पैशाचं काय करू मी तरी नुसतं असं
करा मग आता काहीतरी आणि करा एवढं सगळं आता कामाचं, ह्याच्यात पण नुकसानच आहे.
करतो. चल घरी बघू.
मी तरी कशाला करू मग एकटी.
संदीपराव, अ संदीप
क- काय हो?
कुठे?
ते ते नाहीत घरात, ते बाहेर गेलेत.
घरात नाही?
नाही,
तीन दिवसांनी म्हणलो होतं ना येतोय मी, पैसे टाक म्हणा आमचे.
अहो, तुमच्याच पैशाची सोय लावायला गेलेत.
लावला थुका तुम्हाला, असे थुका लावते तुम्हाला सावकार.
नाही नाही तुका लावला म्हणजे सावकार साधा वाटला काय तुला?
मग काय साधा आहे म्हणतो थुका लावलाय त्यानं,
अरे तीन दिवस नाही पैसे दिले म्हणलं ना त्याला, घरातल्या वस्तू उचलून नेईन.
उचला मग.
उचला म्हणजे भीतोय काय मी? तू काय साधा समजला काय मला? आता आतमध्ये जातो आणि एखादी चांगली मौल्यवान वस्तू उचलून आणतो.
अहो पण आतमध्ये काहीच नाही, एक पण वस्तू नाहीये आणि तुमचेच पैसे द्यायला गेलेत ना ते. थांबा ना, येतील ना पैसे घेऊन.
अरे काय खोटं बोलताय तुम्ही, किती दिवस झाले असा थुका लावताय मला. हा वस्तू नाही कशा आत गेल्या बरोबर दिसते यार, हाय का नाही?
अहो मी सांगते ना, पण तो- ते येतीलच ना, पण ते देतील पैसे.
सापडन काय ना काय सावकार.
वस्तूंचं काय आलं आता?
जी वस्तू दिसेन बाहेर विकणार मी आणि पैसे आणणार त्याचे.
अहो पण घरात काहीच नाही ना.
काय नाही कसं मी बघतो ना
अहो पण तुम्ही असं डायरेक्ट कसे घरात घुसू शकता?
डायरेक्ट कसं. हा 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 सेंट माराय पैसे आहेत तुम्हाला, ह्या काय सेंटच्या बाटल्या? मोबाईल असलं सफरचंदावाला मोबाईल का?
तुम्ही खूप महागात पडेल ना तुम्हाला ही गोष्ट, तुम्ही खूप वेगळा करताय आता.
काय करणार रे?
मग कोणी घरात नसताना, बाई माणूस एकटा असताना घरात कसं काय घुसू शकता तुम्ही? आ
माझे पैसे घ्यायला आलोय मी.
पैसे घ्यायला ही अशी पद्धत आहे का तुमची पैसे घ्यायला?
मग कशी पद्धत आहे? काय करणार रे तू? हा तुझ्या नवऱ्याला तर कळत नाही पैसे द्यायचं, मी उचलूनच नेणार आहे घरात.
मी पण बघते तुम्ही कशा हात लावता माझ्या वस्तूंना.
हा नाही तुझ्या नवऱ्याचं तंगड तोडलं ना मग बघ.
तुम्ही माझ्या नवऱ्याचं तंगड मोडणार, बघतेच तुमच्याकडे. थांबा,
हा काय बघती? हा सावकाराच्या अंगाला हात लावायची हिंमत आहे का कोणाची? हा हा हिला नाही धरून ती असलं ना तुझ्या नवऱ्याला मग कळन तुला.
मी पण बघा आता काय करते. नाही गावात ओरड ओरड सांगितलं ना तुम्ही, माझी इज्जत तुटली तर पुढं.
काय करते तू? हा इज्जत तुटली म्हणजे तुला काय केलंय मी?
हा मग हो मग बघायचं का तुम्ही काय केले? माझ्या नावावर तंगड मॉडेल लागला ना, बघा मी काय म्हणते, वाचवा वाचवा.
ए, आ, आ, मी काय केलंय बाई? ओरडते का त्याला?
हे काय तुम्ही माझी इज्जत लुटायला आले ना घरात?
ए नाही नाही, मी कुठं काय केलंय?
पहा आता मी काय करते.
ए, आ, ए, the- the- दारुगड दारुगड ए
वाचवा वाचवा, कसं तुम्ही वाचवा मला, कुणी आहे का? वाचवा.
ओ आ, मी काय केलंय पण तुम्हाला?
तुम्ही ना तुम्हाला कळतं का, बाई माणूस असताना तुम्ही डायरेक्ट कसे का घरात घुसू शकता?
ओ ओ अ, क- क- काय काय लाजबीज वाटते का तुम्हाला?
वाचवा.
मी काय केलंय तो तुम्हाला?
तुम्हाला वाटली पाहिजे माझ्या नावावर तंगड तोडताना तुम्ही. वाचवा वाचवा, कुणी आहे का? वाचवा.
ए ए, अरे तुला काय अक्कल आहे का? हो, हो, बाजूला चल, उघड दार.
हो बाजूला तू.
अरे तुला स- सर ना, ए दारुगड माणसं आहे, तुला अक्कल आहे का?
हा तुम्हाला कळायला पाहिजे घरात घुसताना हा विचार ना आधी करायला पाहिजे होता. वाचवा.
ओ अहो, काय नाही झालं. ए सर बाजूला तू तू- म- मला जाऊ दे सर, तू सर.
कसं जातो मी पण बघते आता. वाचवा, या माणसाने माझी इज्जत लुटली.
ए अरे
वाचवा वाचवा
अरे सावकार काय येडे बिडे झालाय का काय बाबा हे? काहीतरी बाईच्या इज्जतीवर हातबीत घालायला लागले, काहीतरी मार बेसवायचे धंदे व्हायचे. कुठं नसावं काय ना काय. जातो आपण.
आयो स्टार्टर कर चालू. अरे संदीप चक्र कसला आवाज येतोय?
वाचवा
संदीप, अय संदीप,
वाचवा.
वाच.
ताई, ओ ताई,
अगं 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 काय झालं? अगो बया, अगो काय
अहो.
सावकार, सावकार काय हा?
झालं बाई? हा? अगो बया,
मी काय नाही केलं.
लेकरू रडते.
अमुक
मग काय केलं ही?
अहो ती
ए तू असतो ना यांच्या बरं, ही काय
अहो
ए यार सांग ना त्यांना खरं काय ते.
बोल ना खरं, काय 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 केलंय?
अहो माझे माझ्या नवऱ्याकडून पैसे घेतले ते नाही येत घरी, तर बघा घरात घुसून काही पण माझ्या अंगावर हात टाकायला लागले.
खरं खरं हा हा समजत नाही का? होय होय हा पैसा पाय. पोलीस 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 स्टेशनला फोन करतो.
ओ पोलीस लोक, पोलीस लोक, पोलीस
तुम्ही भाऊजी
पोलीस लोक खरं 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 कळत ना पोलीस
हा, बोलवा बोलवा बोलवा.
पोलीस पोलीस नको, ठेवून द्या फोन.
एखाद्या अशी
पैशासाठी तुम्ही काय बायांवर हात घालणार का आता?
अहो, तिनेच माझ्यावर हात टाकलाय, मी नाही टाकला तिच्यावर हात.
हा
काय खोट बोलतो रे तू? हा
हा, अई, एवढा अन्याय पैशासाठी?
आजी अहो, तुमची शपथ, तुमची शपथ मी काय नाही केलेलं.
हा लेकरू रडत आहे माझं किती.
अहो किती खोटं बोलते हा माणूस, ह्यानेच माझ्या अंगावर हात टाकला आणि बघा किती लागले मला.
अगो बया.
हा लाज नाही का? होय होय करा.
इतका अत्याचार करतो पैशासाठी.
मुर्दा बसवला या सावकाराचा, लाज तरी वाटले पाहिजे तुझ्या बायांवर हात घाली तो.
आत- आता आता तूच सांग काय करायचं, काय करायचं?
सावकार म्हणल्यावर असं असतं का?
हा किती पैसे आहेत तुझे? पैसे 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 करतो होय.
मला पैसे नको, काय नको, मी जातो इथनं.
जात हिच काय करायचं म्हणा आता?
आई, इज्जत खाऊन आता आता एवढा अन्याय करून
काय?
अहो पैसे तर पैसे, वरून माझ्या इज्जतीवर पण हात टाकलाय.
हा?
पैसे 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 का? किती किती पैसे तर
प- प- पैसे काय नको, पैसे नको मला.
मग आता ही हिच काय करायचं यांचं? हा हिच्या नवऱ्याला कळलं तर काय करायचं? काय बोबाट होईन येऊ?
आणि गावात कळलं तर राहील त्या बाईला अं, जगायला काही.
अशा बायांवर नजर टाकता जर कळलं तुला गावात हाकलून देतील. हा
मी दोन लाख रुपये देतो, मी दोन लाख देतो. हा
दोन लाख तुम्ही तिची इज्जत काढीत का? दोन लाख.
ही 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 जर ही जर म्हणली इथंच विषय सोडायचा तर जमन काही? ही म्हणते तसं
काय करणार आता? ते- त्यांनी नालायकपणा केला म्हणून आपण पण करायचा का?
ताई दोन लाख देतो ताई, असं नका करू.
इथंच विषय सोडायचा, बोबाटा होऊन द्यायचं नाही. तुम्ही सांगू नका कोणाला,
आता आम्ही कशाला काय सांगू बाई, हे सावकारच बरा.
कारण बा ह्या- ह्याची इज्जत गेली, याचं ही नाही शाना, पण हिच असं काय होईल पुढं? हा
दो- दोन लाख दोन लाख दो- दोन दिवसात आणून देतो दोन लाख.
ही जर कळलं ना पोलीस स्टेशन मध्ये जाईन, आणि नाही गुढीत ऐकलं तर पलटी हाणली तर मग बघायचं.
नाही पलटी नाही. आता एवढं उलटा पलटा झालो मी.
चल निघ. परत तू पण तू दिसतो त्याच्यावरच असतो तू.
चला सावकार.
ह्याला हाताखालून काढा ह्याला बी.
तुझ्यामुळं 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 ग बसलो नाही तर कसं आहे, त्याला नाही इज्जत पण आपल्याला आहे ना.
जाऊ दे ताई.
अहो बघा किती लागलंय मला.
एक काम क- एक मायाभर चला, मी दवाखान्यात नेतो तुम्हाला, तुम्ही आपलं घर लावा. चल.